दोघं येतात बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
काय ट्रीटमेंट मध्ये चांगला वाटला?
खूपच चांगलं वाटलं, म्हणजे एकदमच जवळपास सगळं शरीर हलकं झालं आणि जवळपास नव्वद टक्के असं मला वाटतं की मला खूपच दोन तीन वर्षाचं माझं दुखणं आहे.
काय तुम्हाला गोळ्या दवा दिल्या
काहीच नाही.
का तेल लावून मालिश केली?
नाही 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 नाही, काहीच नाही.
हे जे ॲक्युप्रेशरची treatment आहे आणि ह्याच्यातून तुमचे नसा खुलल्या झाल्या, मसल्स रिलॅक्स झाल्या, तर तुम्हाला चांगलं वाटतं.
हा हा, चांगलं वाटतंय.
मागाशी तर तुमचा आवाजच येत नव्हता, आता आवाज येतोय.
हो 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 हो, आवाज येतोय.
जरा चालण्यामध्ये किती फरक वाटला तुम्हाला?
खूपच फरक वाटला. मी तर फार असे झाले होते तर मला खूप फरक वाटला.
पूर्ण मागचं मोकळं झालं.
मोकळं झालं सगळं शरीर, पूर्ण मोकळं झालं.
तुम्हाला डॉक्टरने काय काय सांगितलं होतं?
खूपच एक्सरा काढायला, गोळ्या औषधं खाऊन म्हणजे कंटाळाच आलेला जवळपास.
ओके, तर जरा मला चालून दाखवा ना. काय चालण्यामध्ये काय फरक वाटतोय?
खूप चांगला फरक वाटतोय.
जरा तिकडे तोंड करून, ते इकडे तोंड करा त्यांच्याकडे. आणि जरा मी तुम कसं बसायचं सांगितलं तुम्हाला?
बसा.
उठा, परत बसा एकदा.
न वाट
बसण्यामध्ये फरक पडला लय?
खूपच पडला, खूपच.
उठा. किती दिवसांनी त्रास उठला?
खूपच, म्हणजे दोन तीन वर्ष झालं जवळपास हे त्रास होता मला.
नाही, बसायचं म्हटलं तरी तुम्ही हात टेकून, उठायचं म्हटलं तर हात टेकून.
हात टेकून, हात टेकूनच, हात टेकूनच.
हे तीन वर्षाचं आपण आता एक दीड तास मला वाटतं गेलं, दीड दोन तास गेले, पण या treatment मधून फरक तर पडलाच आहे तुम्हाला.
हो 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 हो.
ह्या treatment बद्दल काय सांगाल तुम्हाला?
खूपच छान treatment आहे. म्हणजे डॉक्टरकडे जाण्यापेक्षा त्या गोळ्या बिळ्या खाण्यापेक्षा हे बरं खूपच. व्यायाम आणि हे सगळे आहे ना, खूप माणूस क्लिअर होतोय. पहिले गरजेचं आहे.
व्यायाम करणं गरजेचं आहे. व्यायाम जर नसेल त्याला केलं तर पूर्ण तुमचं अंग पूर्ण आखडून जातं.
तर आखडून जाणार. माझं सांगते, माझं असं आखडलेलं कसं वाटतं.
तर आपण
घरचे मी म्हणते की सगळं पूर्ण शरीर आखडलं.
आता तुमचं तुमचं पहिलं पोट पण, पोट असं बाहेर होतं आणि छाती,
हा, असंच असं हे असंच छाती अशी पुढं पोट, मला तर काही कळतच नव्हतं की का असं कसं काय.
तुम्ही तर म्हटलं फक्त पायाचाच प्रॉब्लेम आहे, माझा दुसरा काय प्रॉब्लेम नाही.
पायाचाच प्रॉब्लेम काय नाही, माझ्या पायाचाच प्रॉब्लेम.
तर पायाच्या प्रॉब्लेमला पायाला तर हात पण नाही लावला.
हात बी नाही लावला.
तर हे तुमचं बॉडी रिलॅक्स झाल्यामुळे तुम्हाला ताट बसायला यायला चांगलं.
ताट बसायला यायला लागला.
तर तुम्ही व्यायाम करा आणि तुम्हाला दोन चार पाच treatment घ्यावं लागेल, पण सडन नाही, काही गॅप देऊन करायचं.
हो हो हो, गॅप देऊन, गॅप देऊन.
तीन चार दिवस खूप दुखेल, तीन चार दिवस खूप दुखेल.
हा हा हा, दुखेल.
आणि एखादी वाटलं तर तुम्ही पेनकिलर खा जर वाटलंच तर, नाहीतर व्यायाम करा, व्यायामाने नीट होतात.
हा, वाटलंच तर.
तुम्हाला आणखीन एक दोन व्यायाम देतो मी.
हा हा
ते व्यायाम केल्याने तुमचे हे हात फुलणं, हे हात हात कसं होत होतं असं
हा, असं होतच म्हणजे हे असं ताटल्यागत बोट बिट.
पूर्ण ताट झालं होतं.
ताट झालं.
आता जर रिलॅक्स झाला.
रिलॅक्स झालं असं.
म्हणजे ट्रीटमेंट तुम्हाला जर आवडली?
आवडली म्हणजे खूपच. मी अजून दुसऱ्या लोकांना सल्ले देईन की गोळ्या एक्सर हे काढण्यापेक्षा
ॲक्युप्रेशरची treatment घ्या.
घ्यावं.
ठीक आहे, तुम्ही व्यायाम करा. व्यायाम करून व्यायामाने नीट होताल, लवकर नीट होताल. तुमचा एक हा जो मोठा प्रॉब्लेम नाही आहे, sciatica चा प्रॉब्लेम आहे, पण तो sciatica चा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होऊन जाईल.
हा. हो हो हो
ठीक आहे, धन्यवाद.